जवळ राहू दे, दे ना.
आणि बंडू शेठ कबाडी लोकनियुक्त सरपंच अलाउन्सर मंडळीसाठी दोनशे रुपयाचं बक्षीस मनापासून स्वागत.
या ठिकाणी बाणापूर गावचे प्रसिद्ध बैलगाडा मालक संदीप महाराज टोले, अंकुश मामा, आपण सगळी मंडळी उपस्थित, सगळ्यांचं स्वागत.
अरे त्या बक्षिसाच्या गाड्या आहे, त्याच्यावरून खाली उतरा. संध्याकाळी तुम्ही बसून घेऊन जाऊ द्या. होय, त्या गाड्यावर कोण बसलंय? ते तिथं उतर तिथे. त्या गाड्यावर बसू नका कोणी. बक्षिसाच्या गाड्या आहेत त्या. सासवडकरातील आपल्या यात्रेचे अध्यक्ष वीर काकडे यांच्याशी संपर्क साधा. हे हे तिथे तिथं आहेत, माईकपशी आहेत. लवकर या आणि खुर्च्या घेऊन या. हा गाडा जाऊ द्या, त्यांना सांगतो मी. गाड्या कोणी खाली घ्यायचा नाही, गाडे कोणी पुढे घ्यायचे नाही. हे दोन दोन गाडे आले ना, आताच मी सुरुवात करीत फेकायला. या गाडा मागं.
येतो ये. सांगितलंय.
कांडे काम करा.
गाडा घ्या, गाडा मागं घ्या. अजून एक.
कांड खुणाव घ्या, कांड.
थांबा रे, कांदा गेले पुढे.
एवढ्या कांड सत्तर होता. परत सूचना करा, लावू नका. कांड पुढे गेल्याचा बहाणा केला, घड्याला सर्व चुकवण्याचा प्रयत्न केला, घड्याळ लावलं जाणार नाही, सेकंद सांगितले जाणार नाही, नोंद घ्या. आणि बा, हे हे काठ्या तुमचं काय हातावर क्षेत्र काठ्या आणून नका कोणी.
मोडून टाका. राहू द्या.
आणि
या पुढे.
Sanjeevani commodity market education classes. Commodity market शिका आता फक्त दहा दिवसात, तेही अत्यल्प दरात आणि लाईव्ह मार्केटमध्ये. संजीवनी कम्युनिटीने डेव्हलप केलेल्या संजीवनी गोल्ड स्टँडर्ड तसेच संजीवनी gold S and R indicator सोबत काम करून मिळवा उत्तम फायदा. संजीवनी कम्युनिटी मार्केट क्लासेसमध्ये आपला व्यवसाय व नोकरी पाहून शिकण्यासाठी डे व नाईट बॅचेस उपलब्ध. क्लासची फी दहा हजार रुपये, मात्र डिस्काउंट ऑफरमध्ये क्लासेस फक्त पाच हजार रुपयामध्ये उपलब्ध. आत्ताच संपर्क करा. आमचा पत्ता संजीवनी कम्युनिटी एज्युकेशन मार्केट क्लासेस, त्रिमूर्ती मंगल कार्यालय, तिसरा मजला, आळेफाटा, संपर्क क्रमांक पंच्याहत्तर अठ्ठावन्न चौसष्ट एकोणचाळीस साठ तसेच त्र्याण्णव बावीस झिरो सहा चौदा एकाहत्तर. त्यासोबतच W W W dot Sanjeevani community dot com ह्या आमच्या वेबसाईटलाही भेट द्या. कम्युनिटी मार्केट शिकण्यासाठी आताच संपर्क करा. Sanjeevani community education market classes.
नमस्कार, माझं नाव संजय विष्णू गाडवे. मी Sanjeevani commodity market education classes, Alephata. Commodity market आणि शेअर मार्केट ह्या दोन्ही गोष्टी वेगळ्या असून कमोडिटी मार्केट हे विश्वात पहिल्यांदा ओपन झालेलं मार्केट आहे. तसं कमोडिटी मार्केटमध्ये तुम्ही gold, silver, zinc, copper, crude oil हे तुमचे हार्ड कमोडिटीज आणि ॲग्री कमोडिटीज. आपले जे टूल आहेत तुम्हाला मार्केटमध्ये सपोर्ट अँड रेजिस्टन्स जिथे जिथे निघणार आहे तिथे तिथे ऑटोमॅटिकली येणार आहे आणि तिथे तिथे तुम्हाला मार्केटमध्ये एंट्री किंवा आउट, इन किंवा आउट व्हायचे इंडिकेट करणार आहे. दुसरी गोष्ट, आपण या व्हॉल्यूम बेस शिकवतो. लाईव्ह मार्केटमध्ये आपले क्लासेस असतात, रेकॉर्डिंग क्लासेस नसतात. आपण जे आहे तर लाईव्ह मार्केटमध्ये जी पोझिशन चाललेली असते तिच्यावरती शिकवतो आणि आपला व्हॉल्यूम बेस आहे. इथं तुम्ही कुठे पण गेले तर मार्केटमध्ये तुम्हाला व्हॉल्यूम बघायला भेटणार नाही की हा आपल्याला आता इथं दिसतोय की बायर्स आणि सेलर किती बसलेले, हे तुम्हाला ऑन मार्केटमध्ये लगेच पोझिशन कळून जाते की मार्केटमध्ये बाय केलं पाहिजे की सेल केलं पाहिजे. आणि आपण हे बिग बुल कॅन्डल डेव्हलप केलेली आहे आणि हे तुम्ही कोणत्याही पण bank Nifty, Nifty, commodity market कशाला पण यूज करू शकता. आपण ही क्लासेस पण घेतो आणि जर कोणाला फक्त इंडिकेटर पाहिजे असेल तर आपण इंडिकेटर पण सेल करतो.
माझं नाव संदीप भंडलकर. मी संजीवनी कम्युनिटी मार्केटमध्ये क्लास क्लासेस केलेले आहे. मला रोजचा डेली तीन हजार रुपये प्रॉफिट होतो आणि हा प्रॉफिट म्हणजे मी माझे जॉब आणि कॉलेज एज्युकेशन करून पण हा साईट साईड बिझनेस सारख साईड कमी का हा करत आहे.
माझं नाव आलिया अब्दुल मौलवी आहे. मी मी बारावी झालेली विद्यार्थी आहे. मला आहे ना म्हणजे शेअर मार्केट म्हणजे काय होतं हेच माहीत नव्हतं. मी फर्स्ट टाइम सरांना भेटले तेव्हा मला कळालं कमोडिटी मार्केट सुद्धा असतं. तेव्हा मी स commodity market, Sanjeevani commodity market join केलं आणि आज आज सहा दिवस झाले तरी माझा आजपासून प्रॉफिट चालू आहे. सहा दिवसातच मी खूप चांगलं प्रॉफिट कमवते आणि आज मी स्टेबल आहे आणि इंडिपेंडंट आहे. आजच्या काळात जॉब नाहीये आणि हे हे आपण कधी पण कधी पण करू शकतो आणि आपण इंडिपेंडंट होऊ शकतो.
कारण मी पहिले बँक निफ्टी बँक निफ्टीमध्ये ट्रेड करायचो, पण सरांकडे आल्यापासून कम्युनिटीमध्ये पहिल्यांदा कम्युनिटीचं नाव ऐकून कम्युनिटीमध्ये ट्रेड करायला लागलो. पण कम्युनिटीमध्ये व्हॉलेटिलिटी जास्त असल्यामुळं प्रॉफिट जास्त होतो आणि सरांच्या इंडिकेटरमुळं प्रॉफिट पण जास्त होतं. शंभर टक्के वर्क करतंय इंडिकेटर वगैरे आणि त्यांचे टूल्स पण वर्क करतात हंड्रेड पर्सेंट.
मी या याआधी शेअर मार्केटचे म्हणजे क्लास पुणे या ठिकाणी केलेले, पण मला त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा फायदा झालेला नाही आहे. आणि ज्यावेळेस मला आळेफाट्यावर कळलं का नवीन सज संजीवनी कम्युनिटी मार्केटचे क्लास चालू झाले, त्यावेळेस मी सरांकडे क्लास जॉईन केले. त्यांनी सरांनी त्यानंतर मला त्यांचा टूल्स दिला आणि त्यानुसार मी मार्केटिंग करते आणि ते टूल्स शंभर टक्के वर्क करते.
मला माहीत पण नव्हतं शेअर मार्केट म्हणजे कम्युनिटी मार्केट म्हणजे काय, कारण मी पहिल्यांदा सरांक क्लास केले कम्युनिटी मार्केटचे. आज माझा क्लासमधला सहावा दिवस आहे. सरांची दहा दिवसाची बॅच असती, पण मला सहा दिवसातच खूप खूप जास्त प्रॉफिट झाला आहे. आणि सरांनी स्वतः काम करून टूल्स बनवले आहे संजीवनी कम्युनिटी टूल्स नावाने. तर मार्केटची बेसलाईन हे कोणच सांगत नाही. सरांनी स्वतः या बेसलाईनवर काम केले. सरांनी मिडल पॉईंट सांगितलं आहे मार्केटचा.
हॅलो गाईज, माझं नाव समृद्धी सोपान कानडे. मी एक कम्प्युटर इंजिनिअरिंग आहे. संजीवनी कम्युनिटी क्लासेस इथे म्हणजे सरांना भेट दिली तेव्हा मला ट्रेडिंगचं टी सुद्धा माहीत नव्हतं. सरांची टीचिंग लेवल म्हणजे टीचिंग इतकी म्हणजे सर इतकं प्रॉपर शिकवतात, बेसिकपासून ते ॲडव्हान्सपर्यंत सरांनी शिकवलं. टीचिंग लेवल सरांची खूप चांगली आहे. ट्रेडिंग एक सट्टा नसून एक बिझनेस आहे. प्रॉपर एज्युकेशन घेऊन जर ट्रेडिंग केली तर प्रॉफिट हंड्रेड पर्सेंट प्रॉफिट आहे. सरांचं इंडिकेटर इतकं बेस्ट आहे की लॉस होणं म्हणजे शक्यच नाही. हंड्रेड पर्सेंट प्रॉफिट आहे त्यात. मी म्हणजे प्रत्येक मुलीला सजेस्ट करते की इंडिपेंडेंट होण्यासाठी तुम्ही नक्की ट्रेडिंग ट्राय करा. तो सट्टा नसून खरंच एक प्रॉपर बिझनेस आहे आणि ही काळाची गरज आहे.